Bhadgaon शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असणारी नवी मिलन हॉटेल येथे ज्वलनशील स्फोटक वस्तू फुटल्याने हॉटेलमधील चहा पिण्यासाठी बसलेले सुमारे 10 ते 15 जण गंभीररित्या जखमी झाले असून जखमींना रुग्णवाहिका चालक निळू पाटील, बापूजी फाउंडेशनचे रुग्णवाहिका चालक भैया पाटील, रुग्णवाहिका चालक सागर पाटील, गोलू शिंदे यांच्या मदतीने Bhadgaon, पाचोरा व काहींना जळगावकडील हॉस्पिटलकडे रवाना करण्यात आले आहे. इतक्या जोरात ब्लास्ट झाला की संपूर्ण परिसर हादरला होता. भडगावकरांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना मदतकार्य केले होते. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आहे.
ते पण आहे ना, ते कुठे आहेत आणि मग गेले ते संजय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.